त्या अद्यापही कुठलाही मंत्री, मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री कुठल्याही शेतावर, बांधावर जाऊन या शेतकऱ्यांची झालेलं नुकसान, शेतकऱ्यांचा आणि त्यांची व्यथा ऐकण्यासाठी यांना अजिबात वेळ नाही. त्यांना केवळ राजकारण करून त्यापेक्षा सत्ता आणि खुर्ची यांना महत्वाची आहे, पण शेतकऱ्यांचं जे काय हाल होत आहेत त्या संदर्भात अद्याप एकही मंत्री, काल मी विखे पाटील पाहिले फक्त, किंवा मुख्यमंत्री, उपमुख्यमंत्री प्रत्यक्ष बांधावर जाऊन झालेले नुकसान पाहावे आणि मग त्यांना हे कळेल की झालेलं नुकसान किती मोठं आहे. आणि ठीक आहे, तुम्ही अवेळी पाऊस किंवा अवकाळी पाऊस, गारपीट एनडीआरएफच्या निकषामध्ये बसत नाही, मी त्या खात्याचा मंत्री होतो, पण राज्य सरकार म्हणून एसडीआरएफचे निकष आहेत, त्याप्रमाणे स्टेटचे, स्टेट डिझास्टरचे, त्याप्रमाणे त्यांनी मदत करण्याची आवश्यकता आहे. आणि तुम्ही केवळ तोंडाला पानं पुसण्याचं काम किंवा आम्ही हे करतो ते करतो सांगण्यापेक्षा आणि बढाया मारण्यापेक्षा प्रत्यक्ष जा आणि बघा आणि शेतकऱ्याला मदत करा. नाहीतर तुम्हाला शेतकरी या जिल्हा परिषद, नगर परिषद, पंचायत समितीला.